जय छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आदरणीय जे महाराष्ट्रातले सगळं संत आहेत आणि संतांची भूमी म्हणजे महाराष्ट्र आहे, अशा सगळं देवांना आणि संतांना मी आदरपूर्वक नमन करते. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व माझे बांधव, लांब सांगायचं तर मी दुसऱ्याचं सांगण्यापेक्षा मी माझं उदाहरण देईल किंवा माझा थोडा परिचय देते. माझं नाव वैशाली जीवनराव बारकुल, मी धाराशिवची राहणारी. माझी नवजीवन गोशाळा आहे. माझ्या गोशाळेत 200 पशुधन आहेत. जे सगळे आले ते सगळेचे सगळे पशुधन आहेत, ते सगळे स्वतः मी कत्तलखान्यातून सोडवून आणलेले आहेत. म्हणजे मी फक्त गोसेवक नाही, मी गोरक्षक आणि गोसेवक हे दोन्ही कामं मी करते. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 7.5 वर्षापासून मी गोशाळा चालवते, पण अद्यापपर्यंत शासनाचा कुठलाही निधी मिळालेला नाही. दुसरी दुर्दैवाची गोष्ट की जैन समाजातील जर गोशाळा असेल तर त्यांचा समाज त्यांना सहकार्य करतो किंवा गायी जगवतो, भले फुल नाही फुलाची पाकळी असेल. पण आपला समाज हा खेकड्यासारखा आहे. एक खेकडा वरती जर चालला तर बाकीचे खेकडे त्याला खाली खेचतात. तसं गोशाळा काढली, बरेच लोक मला विचारायचे, मॅडम गाय दूध याची बंद झाली की विकून टाकतात लोक, तुम्ही काही मूर्ख आहेत का की कत्तलखान्यात जाणाऱ्या गायी की ज्या गायीपासून उत्पन्न नाहीये, दूध देत नाहीयेत किंवा त्यांना पिल्ल होत नाहीत, अशा गायी तुम्ही सांभाळून करणार काय? माझ्याकडे एकच उत्तर होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आली आहे तर हिंदू म्हणून माझं एक कर्तव्य आहे की ज्या श्रीकृष्णाने सागर मंथन करताना कामधेनू निघाली होती त्या कामधेनूचं संरक्षण करणं, तिचं जतन करणं आणि लोकांपर्यंत तिचं महत्व पटवून देणं हे माझं काम आहे. ते काम मी माझ्या स्वइच्छेनं आणि स्वतःच मी सांगेल की मी गोरक्षणासाठी दान केलेलं आहे. आता एवढ्या दिवसापासूनचा जो हा लढा आहे, शासन का देत नाही? 2016च्या अगोदर गोहत्या बंदीचा कायदा आला. 2016ला त्यात नवीन सुधारणा झाली, गोवंश सुद्धा कापू नये हा 2016ला झालं. जर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही काल निघतो आणि त्याला लगेच निधी येतो, निधी खात्यावर सुद्धा वाटप होतो. 2016ला गोहत्या बंदीचा कायदा झाला. मला एक शासनाचं कळत नाही, तुम्ही कायदा जेव्हा पारित केला तेव्हा त्याचं बजेट काढलं असेल.
जर तुम्ही बजेट काढलं असेल तर ते गेलं कुठं? आणि जर कायदा पारित केला आणि तुम्ही बजेट काढलं नसेल तर तुम्ही कायदा पारित का केला? तुम्हाला गोहत्या बंदीच करायची होती तर गोहत्या बंदीचा कायदा आणणं गरजेचं नव्हतं. दुर्दैव आता हिंदूचं राष्ट्र आहे, हिंदूचं सध्या सरकार आहे आणि आम्हा हिंदूंना रस्त्यावरती बसावं लागतंय. हे दुर्भाग्याची, लाजीरवाणी आणि किळसवाणी गोष्ट आहे. आता मी 7.5 वर्ष झालं गोशाळा चालवते. गोशाळा चालवत असताना आपण काय भोगतो हे फक्त गोशालकांनाच विचारलेलं फार चांगलं उत्तम राहील. कारण एका माणसाला दिवसभराच्या 2 किंवा 3 भाकरी लागतात. एका गाईचं हातभर पोट असतं, हातभर पोटाला 4 तरी पेंड्या लागतात. 4 पेंड्या म्हणजे 80 रुपये झाले. आपण शासनाला फक्त प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये द्यावे. सरकारी जमिनी चारा उगवण्यासाठी आणि चारण्यासाठी देण्यात याव्या, एवढ्या आमच्या माफक इच्छा आहेत. आमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही नाही आहेत. शासनाने जशी लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आणला तसं लाडकी गोमाता एक स्कीम आणावी अशी माझी कळकळीची सगळ्या सरकारला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, पशुसंवर्धन खातं, गोसेवा आयोगांना नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय गोमाता.